रामकृष्ण हरी. माऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही पुण्य पावनभूमी, जिथं निवृत्तीनाथांचं वैराग्य, सोपानदेवांची निष्ठा, मुक्ताईचं मातृत्व आणि ज्ञानोबांची ओवी साक्षात्कार देते, तेथूनच सुरू होते विश्वशांतीची ही ज्ञानयात्रा. माऊलींच्या ओवीतून चालते सृष्टी, बहिणीच्या मायेनं घडते भक्ती. वारकरी संप्रदाय ही केवळ भक्तीची वारी नसून ती एक सामाजिक परिवर्तनाची गाथा आहे. या संत तत्वज्ञानातून प्रेरित होऊन शून्यातून विश्व निर्माण करणारे, विज्ञान आणि अध्यात्म यांचा सेतू साधून अखंड ज्ञानदानाचं कार्य करणारे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर. त्यांच्या जीवनाला ज्यांनी दिशा दिली त्यांची आठवण आज अपरिहार्य आहे. त्याग, माया आणि मातृत्वाचा साक्षात मूर्तिमंत आदर्श म्हणजेच पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयाग अक्का कराड, जी बहीण माते समान ठरली, जिच्या पायाशी वाहिलं त्यांनी ब्रह्मज्ञान. आज या विश्वशांती दर्शनच्या माध्यमातून आपण करतो आहोत एक आगळी आनंदवारी, जिथे संतांचे विचार, त्यांचे शब्द आपल्याला प्रेरणा देतील. ही वारी पंढरपूरची नाही तर अंतःकरणाची आहे. चला तर अंतरंगातील या वारीत सहभागी होऊन ज्ञानाची वाट धरूयात, या आनंदवारीत सहभागी होऊयात. वारी ही देवाची असतेच, पण कधी कधी ती माणसांच्या रूपातही भेटते, हे खरं. या वारीच्या औचित्याने आपणासाठी घेऊन आलो आहोत एक आगळी अभंगवारी. सोपान थेंबे ज्ञान झरावे, सोपान थेंबे ज्ञान झरावे, विठ्ठल चरणी मन वाहावे. वारी म्हणजे नुसता चालण्याचा प्रवास नव्हे, तर ती अंतरंगातून आराधनेची केलेली वाटचाल आहे. या वारीला दिशा देणारे आणि संपूर्ण जीवन विठ्ठलमय करणारे संत म्हणजे संत सोपानदेव. सोपानदेवांचं जीवन म्हणजे एक साधना आणि एक निस्पृहतेचं तेजस्वी प्रतीक. निवृत्तीनाथांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनीही वैराग्याचा मार्ग स्वीकारला, पण त्याचवेळी मायेच्या धाग्यानं आपल्या भगिनी मुक्ताईला त्यांनी सावरलं आणि ज्ञानेश्वरांच्या मार्गात विश्वासाने साथ दिली. या भागात आपण अनुभवणार आहोत त्या संतांचा अभंगानंद, ज्यांच्या मुखातून निघालेल्या ओवीमध्ये भक्तिरस ओसंडून वाहतो आणि ज्यांच्या डोळ्यात समाधी आणि शब्दांमध्ये विठ्ठल भरून राहतो.
संत सोपानदेव हे ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताबाई ही चारही भावंड आपल्या महाराष्ट्राला अतिशय प्रिय आहेत. या चारही भावंडांचा जन्म हा आळंदी येथे झाला. निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई या तीनही भावंडांचे कार्य ज्ञानेश्वर माऊलींच्या कार्यास पूरक आहे. सोपानदेवांना वारकरी संप्रदायात सोपान काका असं संबोधलं जातं. सोपानदेवांचे असंख्य अभंग देखील आहेत. ज्ञानेश्वर माऊलींनी आळंदीला समाधी घेतल्यानंतर एक महिन्याने संत सोपान काकांनी सासवड येथे समाधी घेतली. संत सोपानदेव यांचे आध्यात्मिक शिक्षण त्यांच्या मोठ्या भावंडाकडून म्हणजेच विशेषतः संत निवृत्तीनाथ यांच्याकडून झाले. निवृत्तीनाथ हे नाथ संप्रदायातील प्रमुख संत होते आणि त्यांनी सोपानदेवांना ध्यान साधना, योगाभ्यास आणि अद्वैत तत्वज्ञानाचे शिक्षण दिले. निवृत्तीनाथांनी सोपानदेवांना आत्मज्ञानाचा आणि साधनेचा मार्ग दाखवला. पाहुयात त्यांचाच अभंग. चला रे वैष्णवलो जाऊ पंढरी येसी, चला रे वैष्णवलो जाऊ पंढरी येसी, प्रेमामृत खुण मागो त्या विलासी. चालिले गोपाळ वाहताती वाकुल्या, चालिले गोपाळ वाहताती वाकुल्या, भरले प्रेमरसे मग ते वाताती टाळिया. दिंड्या गरुड टके मृदुंगाचे नाद, दिंड्या गरुड टके मृदुंगाचे नाद, गाताती विठ्ठल नाम करिताती आल्हाद. वैष्णवावा गजरू आनंदे हेलावली सृष्टी, गजरू गोपाळांचा श्रवणी पाडे येला. शंखचक्र करी विठ्ठल सामोरा आला, शंखचक्र करी विठ्ठल सामोरा आला, कासव दृष्टी न्याहाळी तू रंगी नाचतौ पै उगला. सोपान म्हणे आम्ही वाळवंटी केला काला, सोपान म्हणे आम्ही वाळवंटी केला काला. याचाच अर्थ चला रे वैष्णवांनो, आपण पंढरपूरला जाऊयात, जिथं फक्त प्रेमाचं अमृत आहे आणि त्या विठोबाच्या ओढीनं आपल्याला त्याला भेटायला जायचं आहे. गोपाळ भक्त चालत आहेत, त्यांच्या खांद्यावर वाकुल्या म्हणजे ध्वज आहेत, ते प्रेमाने भरलेले आहेत आणि टाळ वाजवत चालले आहेत. दिंड्या चालत आहेत, गरुडध्वज फडफडतो आहे, मृदुंगाचा आवाज होत आहे. सर्वजण विठ्ठल नाम गात आहेत आणि आनंदात हरपून गेले आहेत. पंढरपूरचं वातावरण प्रेमानं भरून गेलंय आणि भीमा नदी डोळ्यांसमोरून सुंदर वाहते आहे आणि वैष्णवांच्या गजरानं संपूर्ण सृष्टी आनंदात न्हावून निघाली आहे. गोपाळांच्या गजरानं जणू श्रावणातल्या पावसासारखी सर आली आहे. शंखचक्रधारी विठ्ठल स्वतः त्यांना सामोरा आला आहे. कासवासारखी स्थिर दृष्टी असलेले भक्त रंगात नाचत आहेत. सोपानदेव म्हणतात, आम्ही या रुखरुख वाळवंटालाही भक्तीने गहीवरून टाकलं आहे, गहीवरून टाकलं आहे. पाऊल पंढरीसी पडे प्रेम वाटे, दिंडीत विठ्ठल भक्त हरखुनी नाचे.
पाऊल पंढरीसी पडे प्रेम वाटे, दिंडीत विठ्ठल भक्त हरकुनी नाचे. जो भक्त प्रेमानं पंढरपूरला वाटचाल करतो तो दिंडीत विठ्ठलाचं नाव घेत नाचत गात हरकून जातो. विठुनाम घेत आजच्या भागात इथेच थांबूयात. जय हरी विठ्ठल.